नमस्कार, मी SR PAWAR आणि तुम्ही जो विषय वाचून या व्हिडिओला क्लिक केलेला आहे ते अतिशय योग्य तुम्ही वाचलेलं आहे. व्हिडिओचं टायटल जे होतं की धनंजय मुंडेंची भूमिका ही संशयास्पद आहे आणि ती कशा पद्धतीने आहे याचंच विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. तत्पूर्वी आपल्याला माहीत असायला हवं की आज पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांनी या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे. ही खाते वाटपाच्या नंतर ही दुसरी भेट आहे आणि धनंजय मुंडे पुन्हा पुन्हा देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत आहेत. भेटीचा विषय नेमका काय आहे तो विषय आपल्यापर्यंत आलेला नाही, तो विषय मीडियापर्यंतही पोहोचलेला नाही. नेमकी कुठल्या विषयावरती त्यांनी अशा पद्धतीने भेट घेतलेली आहे. मात्र भेट घेतल्याच्या नंतर बाहेर आल्यानंतर जेव्हा मीडियाने त्यांना अनेक प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी जे खून प्रकरण केजमध्ये झालेलं आहे, बीडमध्ये झालेलं आहे, त्याला बगल देण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला त्यांनी त्यांच्या खात्याच्या विषयी काही अपडेट देण्याचा प्रयत्न केला, मात्र जेव्हा मीडियाने त्यांना पुन्हा पुन्हा प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला तेव्हा धनंजय मुंडे यांनी नाईलाजास्तव या विषयाला हात घातला आणि पुन्हा एकदा तेच वक्तव्य दिलं की आरोपींना फाशी व्हायला हवी अशा पद्धतीनं त्यांनी वक्तव्य दिलं. मात्र हे त्यांचं जे वक्तव्य आहे हे जुनं आहे, त्याच्यामध्ये नाविन्य असं काहीही नाही. गेल्या 17 दिवसापासून आरोपी फरार आहेत आणि जो आरोपी त्यांच्या खूप जवळचा आहे, ज्याला आका असं बोललं जात आहे, तो आका वाल्मिक कराड जो फरार आहे, 17 दिवसापासून फरार आहे. मात्र या विषयावरती धनंजय मुंडे स्वतःहून पुढे येऊन स्वतःहून बोलण्यास तयार नाहीत, हे सुद्धा आपण बघण्याची आवश्यकता आहे. ते असं म्हणाले की ह्या सगळ्या आरोपींना फाशी द्यायला हवी आणि माझ्या जवळचा कोणीही जरी असला तरी त्याला सुद्धा फाशीची शिक्षा व्हायला हवी. मात्र ती फाशीची शिक्षा होण्यासाठी जनतेतून जी मागणी अशी आहे की तुम्ही त्या पदावरून दूर होणं आवश्यक आहे आणि तुम्ही जर त्या पदावरून दूर झालात तर कदाचित न्याय होऊ शकतो. मात्र धनंजय मुंडे एका बाजूला असं म्हणतात की आरोपींना फाशीची शिक्षा व्हायला हवी, कठोरातली कठोर शिक्षा व्हायला हवी, मात्र एका संविधानिक पदावरती ते बसून आहेत, हे पद मात्र ते सोडायला तयार नाही. दुसरं असं की जेव्हा हा खुनाचा <clears throat> अपराध घडलेला होता, अपहरण झालं, त्याच्यानंतर खून घडला, निर्घृण खून झालेला होता आणि निर्घृण खून झाल्याच्या नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी धनंजय मुंडे जेव्हा मीडियासमोर आले तेव्हा ते असं म्हणाले होते की अशा पद्धतीचे खून हे फक्त बीड जिल्ह्यामध्ये घडत नाहीत, अशा पद्धतीची अपहरणाची प्रकरणं ही फक्त बीड जिल्ह्यामध्ये घडत नाहीत, तर ही सर्व जिल्ह्यामध्ये घडतात. एका अर्थाने जे प्रकरण घडलेलं आहे, घडलेलं होतं, त्याचं गांभीर्य तेव्हाही धनंजय मुंडे यांच्याकडे नव्हतं. त्यांनी अशा पद्धतीने दुर्दैवी वक्तव्य देण्याची आवश्यकता नव्हती, मात्र ते वक्तव्य त्यांनी दिलेलं होतं. त्यांचा बोलण्याचा अर्थ मग असा होता का की हे अतिशय किरकोळ प्रकरण घडलेलं आहे आणि अशा पद्धतीची प्रकरणं तर मग सर्व जिल्ह्यांमध्ये घडत आहेत. अगदी त्याच पद्धतीने सहजपणे एक अपहरण झालेलं आहे आणि सहजपणे एक खून झालेला आहे, असं तर धनंजय मुंडे यांना म्हणायचं नव्हतं ना, असा सुद्धा सवाल आत्ता उपस्थित होत आहे.
त्यानंतर त्यांचं दुसरं दुर्दैवी वक्तव्य त्यानंतर पुढील काळामध्ये एकदा नव्हे, दोनदा नव्हे, 3-4 वेळा आलेलं होतं आणि ते वक्तव्य असं होतं की हा जो खून झालेला आहे तो खून व्यवहारातून झालेला आहे. हे सुद्धा अतिशय दुर्दैवी वक्तव्य धनंजय मुंडे यांच्याकडून आलेलं होतं. आणि जी व्यक्ती या जिल्ह्याची पालकमंत्री होती, जी व्यक्ती या राज्याची मंत्री आहे, कॅबिनेटमध्ये आहेत आणि कॅबिनेटमध्ये असलेल्या व्यक्तीने अशा पद्धतीने खंडणीचा आरोप असताना सुद्धा, खंडणीचा FIR नोंद झालेला असताना सुद्धा खंडणीच्या गुन्ह्याला ते व्यवहार म्हणत आहेत आणि व्यवहारातून अशा पद्धतीने हाणामारी झालेली आहे आणि त्यातून हा खून घडलेला आहे, अशा पद्धतीचं सुद्धा सारवासारव करण्याचा प्रयत्न किंवा विषय डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न धनंजय मुंडे यांनी वेळोवेळी केलेला आहे. त्यांनी हे वक्तव्य एकदा नव्हे, दोनदा नव्हे, ते 3-4 वेळा दिलेलं आहे. जेव्हा की <clears throat> खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे तो वाल्मिक कराड यांच्यावरती दाखल झालेला आहे. त्यांनी स्वतः, धनंजय मुंडे यांनी स्वतः मान्य केलेलं आहे की वाल्मिक कराड आणि माझे संबंध आहेत, ते लपून ठेवण्याची आवश्यकता नाही. आणि त्याच वाल्मिक कराडावरती आणि अजून 2 गुन्हेगारांवरती खंडणीचा आरोप आहे, तोही लहान मोठा नव्हे तर 2 कोटींचा खंडणीचा हा आरोप आहे. आणि मिळालेल्या माहितीनुसार ही फक्त 2 कोटी त्यातील काही रक्कम होती, मात्र हा संपूर्ण व्यवहार हा 10 कोटींचा असल्याच्या सुद्धा काही बातम्या आपल्यापर्यंत पोहोचलेल्या होत्या. एवढा गंभीर विषय असून सुद्धा अशा पद्धतीने खंडणी मागून आणि खंडणीतूनच हा प्रकार पुढे सुरू झाल्याच्या नंतर त्याचं अंतिम टोक जे होतं ते मग निर्घृण हत्येपर्यंत पोहोचलेलं होतं. आणि एवढा गंभीर प्रकार असूनही धनंजय मुंडे ह्या संपूर्ण प्रकाराला फक्त एका व्यवहारातून हा खून झालेला आहे अशा पद्धतीने बोलत आहेत. मग मंत्र्यांना असं म्हणायचं आहे का की खंडणी म्हणजे एक व्यवहार आहे आणि अशा पद्धतीचे व्यवहार महाराष्ट्रात सर्रास सुरू आहेत आणि अशा खंडणीला सुद्धा ते एक छोटासा व्यवहार असं किरकोळ पाहत आहेत. मग संशयाची सुई किंवा त्यांचं जे वागणं आहे, त्यांची जी भूमिका आहे ही संशयास्पद नाही असं आपण कसं म्हणू शकतो, हे सुद्धा आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. दुसरं असं की धनंजय मुंडे यांनी देवेंद्र फडणवीस यांची सलग 2 वेळा ही भेट घेतलेली आहे. खाते वाटप झाल्याच्या नंतर, अधिवेशन पार पडल्याच्या नंतर जेव्हा त्यांची वर्णी ही कॅबिनेटमध्ये झाली त्यानंतर आणि जेव्हा की देवेंद्र फडणवीस यांनी विधी अधिवेशनामध्ये जे कठोर भूमिका जाहीर केली आणि आम्ही तपास फार फास्ट ट्रॅकमध्ये करणार आहोत, न्यायालयीन तपास करणार आहोत अशा पद्धतीची भूमिका घेतल्याच्या नंतर अगदी मकोका लावणार आहोत असं म्हटल्याच्या नंतर अगदी त्याच संध्याकाळी धनंजय मुंडे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली होती. ती भेट नेमकी कशासाठी होती याचेही अपडेट आपल्यापर्यंत आलेले नाहीत. आज पुन्हा एकदा धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांची परत एकदा भेट घेतलेली आहे. ही भेट नेमकी कशासाठी आहे?
आरोपींना कशा पद्धतीने पकडणार आहात याच्यासाठी आहे की काहीतरी कुणाला तरी क्लीन चिट देण्यासाठी आहे, याचेही अपडेट पुढे येण्याची आवश्यकता होती. मात्र त्याचे अपडेट अजूनही पुढे आलेले नाही. दुसरं असं की एवढे आरोप झाल्याच्या नंतर आणि एवढी जनभावना असल्याच्या नंतरही धनंजय मुंडे नेमके पद का सोडत नाहीत हा सुद्धा फार मोठा सवाल आहे. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये असं सांगितलेलं होतं की या महाराष्ट्रामध्ये जेव्हा एखाद्या मंत्र्यावरती आरोप होतात तेव्हा मग ते संजय राठोड असतील, अशोक चव्हाण असतील किंवा विलासराव देशमुख असतील, हे मुख्यमंत्री पदावरती असताना सुद्धा त्यांच्यावर जेव्हा काही आरोप झाले, गंभीर आरोप झाले, तेव्हा या लोकांनी स्वतःच्या पदाचा राजीनामा दिलेला होता आणि ही लोकं दूर झालेली होती आणि त्यानंतर निष्पक्षपातीपणे त्याचा संपूर्ण तपास झालेला होता आणि तपास झाल्याच्या नंतर <clears throat> या लोकांना परत ती पदं दिली गेलेली होती. स्वतः अजितदादा पवार यांच्यावरती सुद्धा जेव्हा आरोप झालेले होते तेव्हा अजितदादांनी सुद्धा आपल्या पदाचा राजीनामा दिलेला होता आणि राजीनामा देऊन जोपर्यंत तपास होत नाही तोपर्यंत मी त्या पदावरती बसणार नाही असं वक्तव्य स्वतः अजितदादा पवारांनी दिलेलं होतं. मग या सगळ्या प्रकाराला हे धनंजय मुंडे अपवाद नेमके कसे आहेत, का आहेत, याचा सुद्धा असा सुद्धा सवाल आत्ता महाराष्ट्रामध्ये उपस्थित होत आहे. ते पद सोडत नाहीत ही सुद्धा फार मोठी जागा आहे, हे सुद्धा संशयास्पद आहे. त्यांची ही संपूर्ण जी भूमिका किंवा ते ज्या पद्धतीनं मीडियासमोर येतात ते अगदी सहजपणे बोलल्यासारखे बोलतात, जेव्हा की अतिशय निर्घृणपणे हा खून झालेला आहे. बोलणाऱ्यांनी असंही सांगितलेलं आहे की इराक इराणमध्ये ज्या पद्धतीने सर तन से जुदा अशा पद्धतीच्या घोषणा देऊन काही जणांची हत्या केली जाते, तेव्हा हत्येमध्येही त्या व्यक्तीच्या डोळ्यावरती पट्टी बांधून ती हत्या केली जाते. मात्र त्याहीपेक्षा निर्घृणपणे हा खून केला गेलेला आहे. त्या खुनाचं वर्णन सुरेश धस यांनी अधिवेशनामध्ये विधिमंडळामध्ये सुद्धा मांडलेलं आहे. एवढं असूनही, एवढं गंभीर प्रकरण असूनही तुम्ही अजूनही पद सोडलेलं नाही, मग तुम्ही हे या पदावरती नेमके अजूनही का बसलेले आहात यावरती सुद्धा आता सवाल उपस्थित होऊ लागलेला आहे. दुसरं असं की <clears throat> धनंजय मुंडे, खरं म्हणजे यामध्ये पंकजाताईंचं नाव घेण्याचा संबंध नाही, सगळा जो आरोप आहे तो धनंजय मुंडे यांच्यावरती होत आहे, कारण वाल्मिक कराड हे त्यांच्या जवळचे आहेत, ते हे त्यांनी स्वतः मान्य केलेलं आहे. हेच धनंजय मुंडे अजूनही संतोष देशमुख यांचा उंबराही त्यांनी अजून शिवलेला नाही किंवा त्या गावापर्यंतही ते गेलेले नाहीत किंवा त्या व्यक्तींच्या सांत्वनासाठी, कुटुंबियांच्या सांत्वनासाठी हेच धनंजय मुंडे अजूनही पोहोचलेले नाहीत. इथेही संशय घ्यायला मग जागा आहे. तुम्ही या जिल्ह्याचे पालकमंत्री होता, गेल्या अनेक वर्षापासून पालकमंत्री होता, तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून या जिल्ह्याचं पालकमंत्री पद स्वीकारलेलं होतं, भूषवलेलं होतं. त्यानंतर तुम्ही कॅबिनेटमध्ये होता, तुम्ही या जिल्ह्याचं नेतृत्व केलेलं आहे, तुमचा मतदारसंघ तिथे जवळ आहे.
प्रकरण एवढं गंभीर आहे आणि एवढं असतानाही <clears throat> महाराष्ट्रातील अर्ध मंत्रिमंडळ ज्या मस्साजोगमध्ये जाऊन पोहोचलेलं होतं, कुटुंबियांचं सांत्वन केलेलं होतं, त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी जाणंसुद्धा अपेक्षित होतं. मात्र 17 दिवस उलटूनही धनंजय मुंडे अजूनही त्या घरापर्यंत पोहोचलेले नाहीत, हे सुद्धा अतिशय दुर्दैवी आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर मग जर संपूर्ण प्रकारामध्ये तुमचा कसलाही संबंध नाही तर मग तुम्ही अधिवेशन काळामध्ये जेव्हा हा प्रश्न सुरू झाला त्यानंतर सलग 2-3 दिवस तुम्ही अनुपस्थित होते, ह्या सुद्धा गोष्टीचा विचार होण्याची आवश्यकता आहे. जेव्हा की तुम्ही असं सांगितलेलं होतं की मी या संपूर्ण प्रकरणाचा उत्तर अधिवेशनामध्ये देणार आहे, मात्र जे बीडचे आमदार क्षीरसागर यांनी हा मुद्दा उपस्थित केला, त्याच्यानंतर मग सुरेश धस हे आष्टीचे आमदार आहेत त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला आणि राळ उठली. त्याच्यानंतर मग देवेंद्र फडणवीस यांनी ही कठोर भूमिका घेऊन आपलं उत्तर सादर केलं. मात्र या संपूर्ण कालावधीमध्ये धनंजय मुंडे हे अधिवेशन काळामध्ये सुद्धा अनुपस्थित होते. मग तुम्ही अनुपस्थित का होतात हा सुद्धा सवाल तुमच्यावरती उपस्थित होत आहे. खऱ्या अर्थाने बोगस मतदानाचे जे आरोप झालेले होते ज्या लोकसभेच्या वेळी, त्यावरतीही धनंजय मुंडेंनी उत्तर दिलेलं नव्हतं. बोगस मतदानाचे आरोप विधानसभेमध्येही झालेले होते, तेव्हाही त्यांनी उत्तर दिलेलं नव्हतं. त्याचबरोबर सुरेश धस यांनी एक फार मोठा घोटाळा समोर आणलेला आहे, जो पीक विम्याचा घोटाळा समोर आणलेला आहे. त्या पीक विम्याच्या घोटाळ्यावरती याच धनंजय मुंडे यांनी अजून कसलंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. मग नेमकं हे धनंजय मुंडे अशा पद्धतीने काही प्रश्नावरती गप्प आहेत आणि नाही त्या ज्या प्रश्नांची आत्ता तीव्रता नाही अशा काही गोष्टी ते बोलत आहेत. जे अन्न आणि नागरी पुरवठ्याचं त्यांना खातं मिळालेलं आहे त्यावरती मात्र ते बोलत आहेत. मात्र ज्यावरती बोलण्याची आवश्यकता आहे, आरोपींना पकडण्याची आवश्यकता आहे, त्या विषयावरती ते अजूनही बोलत नाही. दुसरं असं की <clears throat> जे हायवा विषयी, ज्या वाळू माफियांविषयी सुरेश धस यांनी आरोप केलेला होता त्याविषयी सुद्धा धनंजय मुंडे यांनी अजून चकार शब्द काढलेला नाही. ही सुद्धा भूमिका त्यांची निश्चितपणे संशयास्पद आहे. दुसरं असं की 2 दिवसापूर्वी अंजली दमानिया यांनी एक व्हिडिओ ट्विट केलेला आहे, या बीडच्या एसपींनाही पाठवलेला आहे, जो कैलास फड यांचा आहे. आणि कैलास फड ज्या पद्धतीने हवेमध्ये फायरिंग करत आहेत, स्वतःच्या पिस्तूलमधून फायरिंग करत आहेत, ती पिस्तूल त्यांच्या मुलाकडेही आहे आणि त्या पिस्तूलचा धाक दाखवून दहशत माजवण्याचा प्रयत्न करत आहेत. या विषयावरती सुद्धा धनंजय मुंडे यांनी अजून चकार शब्द काढलेला नाही. ज्या कैलास फड आणि धनंजय मुंडे यांचे एकत्रितपणे अनेक फोटोज त्यानंतर व्हायरल झालेले आहेत, जे मीडियामध्ये उपलब्ध आहेत, समाज माध्यमामध्ये उपलब्ध आहेत. या विषयावरती सुद्धा कैलास फड आणि आपले काही संबंध आहेत का किंवा नाहीत का याविषयी सुद्धा धनंजय मुंडे काहीही बोललेले नाहीत, हे सुद्धा संशयास्पद आहे.
धनंजय मुंडे एक विषय मात्र पुन्हा पुन्हा मांडताना आपण बघितलेला आहे की या जिल्ह्याला बदनाम करू नका, आमच्या तालुक्याला बदनाम करू नका, काही लोकांना बदनाम करू नका, अशा पद्धतीनं ते बोलत आहेत. मात्र जो बीड जिल्हा आणि जी परळी अगदी बिहारपेक्षाही ओव्हरटेक करून पुढे गेलेली आहे या विषयावरती मात्र ते बोलायला तयार नाहीत. मग आमच्या जिल्ह्याला बदनाम करू नका असं म्हणून ते विषयांतर तर करत नाहीत ना, हा सुद्धा सवाल आत्ता उपस्थित होत आहे. असे एक नव्हे दोन नव्हे असे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत आणि ती सगळीच्या सगळी संशयाची सुई कुठल्या तरी एखाद्या आकाकडे जात आहे आणि आकाच्या आकाकडे जात आहे. मात्र धनंजय मुंडे अजूनही पदाला चिकटलेले आहेत. ज्या <clears throat> महाराष्ट्राला जी परंपरा आहे, जर आपल्यावरती आरोप जर झाले तर ते आरोप लक्षात घेऊन आपण काही दिवस त्या पदावरून दूर होऊन खरे जे आरोपी असतील त्यांना शासन होईपर्यंत आपण त्या पदापासून दूर राहावं, अशा पद्धतीची परंपरा या महाराष्ट्राने बघितलेली आहे. तीच अपेक्षा धनंजय मुंडे यांच्याकडून जर केली तर ती अजिबात चुकीची होणार नाही, अशा पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. मला तुमच्या सपोर्टची आवश्यकता आहे, तेव्हा विनंती आहे कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.